दिल्लीतील विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी यांना प्रचंड मताधिक्याने यश मिळाल्यानंतर भाजप व महायुतीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवरती ठाण्यातील भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयात फटाक्यांची आतिषबाजी, बँड पथक, लाडूचं वाटप करीत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
दिल्ली हे जरी छोटं राज्य असलं आणि दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सात खासदार आहेत. दिल्ली विधानसभेच्या सत्तर सीट होत्या आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सकाळपासून जी मतमोजणी चालू होती त्याच्यामध्ये दिल्ली विधानसभेमध्ये त्या ठिकाणी पूर्ण बहुमत प्राप्त झालंय. सत्तावीस वर्षानंतर दिल्ली विधानसभेवर भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललंय आणि याच्या मागे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचंड मेहनत, केंद्राने योजलेल्या शेतकऱ्यांसाठी योजना, सर्वसामान्य महिलांसाठी आखलेल्या योजना, सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा नंतर जे केलंय त्याचं यश आम्हाला सत्तावीस वर्षानंतर त्या ठिकाणी आज कमळ त्या ठिकाणी फुललंय. आणि देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक चाणक्य अमितजी शहा यांची प्रचंड मेहनत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तीन दिवस दिल्लीमध्ये जाऊन बसले होते आणि दिल्लीमध्ये राहणारे सर्व आपले महाराष्ट्र त्या ठिकाणी महाराष्ट्र मंडळ असतील, अनेक महाराष्ट्रातील लोक गेले अनेक वर्षापासून दिल्लीमध्ये राहत आहेत, त्यांना त्या ठिकाणी देवेंद्रजींनी जे काही मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे आत्ताचा सत्तावीस वर्षानंतरचा जो विजय दिल्ली विधानसभेवर कमळ फुलण्याचा, ते स्वप्न आमचं आज या ठिकाणी साकार झालंय.